हमारी गली में स्वच्छता नहीं है. साल में एक बार नाली काटते. हमारे घर परिवार सब बीमार हो रहे, मलेरिया हो रहा. हमारे घर में आले आ रही पायरी पे से घर में. और हमारी गली में कचरा अगर नहीं लेके गए तो ये कचरा नगर पालिका के सामने लाके डालेंगे. हमारा स्वच्छता करना हमारी.
कितने दिन से नगर पालिका यहाँ पे नहीं आई? अ, स्वच्छता नहीं हुई.
पा, पाँच साल छह साल हो रहे, हमारी गली में कोई नगर पालिका नहीं, कोई कचरे की गाड़ी नहीं, सब ये कचरा कुंडी नहीं.
वीस वर्ष झाले तर काही सुधारणा
हमारे नालों का पानी हमारे आंगन में मुड़ रहा.
द्यायचे ना, आम्ही कचरा टाकीता कुंडीमध्ये तर नाही ना तर नाही ना.
हो, स्वच्छता नाहीच आमच्या गलीमध्ये.
हमारी गली में
आळ्या पायऱ्यानं घरात याल्यात आळ्या. कसं जेवण करा माणसानं घरामध्ये?
नुसते लेकराला ताप यायले तर सदाय बी.
आम्ही नगरपालिकेमध्ये आणून कचरा टाकतो. हा, मतदानाच्या आले तर गलीला नाव नव्हतं, लेकरं नाव ठेवालेत आता गलीचं. हा, कोणी वालेदारच नाही गलीला. कच बरं कवा नाल्या खायला द्या कोण्या त्या मारकोळीचे लोक याले नाव काढायला, ते कचरा बी न्यायला येणार.
नाल्या काढल्या तर कचरा घेऊन जाईना झाले.
आम्ही भरून टाकतो कचरा. हा, रस्ता
नाली नाही.
रस्ता नाही.
साहेबाच्या त्या पोरीचं लग्न होतं, साहेबांना रस्ता दुरुस्त करून लग्न केलं. डॉक्टर
कोणते साहेब?
एकलारे साहेबाने मुलीचं लग्न होतं म्हणून वाळू आणून टाकून रस्ता स्वच्छ केला.
एकलारे साहेबानं. हं हं हो,
सर्व नाल्या तुडुंब भरलेल्या आहेत आणि सगळ्या उघड्यावर आहेत. लेकरं आमची चलते फिरते वेळेस नालीत पडून आणि मच्छर तर एवढे आहेत की दिवसभर म्हणजे बसण्यासुद्धा आम्हाला बाहेर बसण्याचं हे नाही.
नाही नाही, बाहेर बसायचंच नाही. लोक
हा,
एक मिनिट, एक मिनिट, आता ते म्हणा ना.
नालीला सर्व लेकरू
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, थांबा थांबा.
माझं घर पाच फूट उंच असून नालीतलं पाणी आमच्या घरामध्ये शिरतंय. तुम्ही येऊन बघू शकता. माझ्या लेकराला
नाल्या सर्व तुडुंब भरलेल्या आहेत सगळं आणि दहा
डेंग्यू मलेरिया झालतं. मी धनसडेच्या दवाखान्यामध्ये ऍडमिट पण केलं. सगळ्या गल्लीला पण माहिती आहे.
पाच दिवस
आठ दिवस माझं लेकरू ऍडमिट होतं. याला जबाबदार कोण आहे?
नगरपालिका.
नगरपालिका आहे ना. मग स्वच्छता करायला पाहिजे की नाही नगरपालिकेने येऊन?
संडास उलट्या
पाच वर्ष झालं नगरपालिका निवडून आले तरी आम्हाला कुंडी
बाहेर बसायला सुद्धा
काहीच नाही, काही सोय नाही गलीमध्ये.
नाही, रोड नाही, नीट कोणती सोय सोय पण नाही आमच्या गलीमध्ये.
सऱ्या नाल्यातल्या त्या शेपटीच्या आया घरामध्ये
सगळ्या गल्लीला पण माझी माहित आहे.
सध्या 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 नगरसेवक नाहीत, नगरपालिकेवर कारभार आहे.
हा, कोणीच नाही.
नाहीच, कोणीच नाही. नगरपालिका नाही, नगरसेवक बी नाही आमच्या गल्लीमध्ये.
आठ
आले की आदर आदर कचरा भरतात आणि तसेच
आणि कोणीच आलं नाही आणि
एक
जातात.
कोणीच बघितलं नाही आतापर्यंत.
वर्षाखाली नाल्या साफ केल्या होत्या.
माझं लेकरू ऍडमिट होतं धनसडेच्या दवाखान्यामध्ये.
ते कचरा भरायला येईना, ते कचरा आम्ही स्वतः भरता.
आठ दिवस मी पण ऍडमिट केलं माझ्या गलीला पण माहित आहे माझ्या लेकराला.
पाण्याने नाल्या भरली की सापो यायले घरामध्ये.
आणि कागदपत्र पण आहेत आमच्यामध्ये घरामध्ये त्याचे.
डेंगू व्हायला लेकराला, स्वतः डेंगू व्हायला.
डेंग्यू मलेरिया पण झालता माझ्या लेकराला.
पाच जण पॉझिटिव्ह झालेले आहेत.
हा.
आता कोण बोलते की?